नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राज्यात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आज जाहीर होत आहे. त्यानुसार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने महायुती सरकारला मोठा धक्का देत तब्बल 25 जागांवरती बाजी मारली असून महायुतीला मात्र 21 जागांवरती समाधान मानावं लागलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून महायुती सरकारला मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान एकीकडे भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट सत्तेत सहभागी असताना या तिन्ही पक्षांनी लोकसभा निवडणुकीमध्ये आपली संपूर्ण ताकद पणाला लावली होती, तर दुसरीकडे ठाकरे गट, राष्ट्रवादीचा शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाने आपली ताकद पणाला लावली होती. एकीकडे सहानुभूतीचं राजकारण होतं तर एकीकडे विकासाचं राजकारण होतं. या दोन मुद्द्यावर ही निवडणूक चांगलीच गाजली. या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी काटेकी टक्कर पाहायला मिळाली, परंतु या निवडणुकीचे एक्झिट पोल सादर झाल्यानंतर महायुती सरकारच बाजी मारेल असं बोललं जात होतं. मात्र आज निकालाच्या दिवशी चित्र वेगळं होताना दिसत आहे, कारण आतापर्यंत झालेल्या राऊंडमध्ये महाविकास आघाडीने सरशी घेतली असून तब्बल 25 जागावरती महाविकास आघाडीचा विजय होताना दिसत आहे, तर दुसरीकडे महायुती सरकारला केवळ 21च जागा जिंकताना दिसत आहे. दरम्यान आतापर्यंत झालेल्या राऊंडमध्ये भाजप 1 नंबरचा पक्ष ठरत आहे, तर 2 नंबरला शिवसेनेचा ठाकरे गट हा 2 नंबरचा पक्ष ठरत आहे, 3 नंबर काँग्रेस पक्ष, 4 नंबर शिवसेना शिंदे गट, तर 5 नंबर काँग्रेस आणि शेवटी 6 नंबरला राष्ट्रवादीचा अजित पवार गट येत आहे. त्यामुळे निवडणुकीच्या निकालाच्या अंतिम फेरीत निश्चितपणे महाविकास आघाडीच बाजी मारेल असं बोललं जात आहे. परंतु या निवडणुकीच्या निकालाच्या फेरीच्या अंती काय घडतं याकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. मात्र आतापर्यंत झालेल्या राऊंडमध्ये महाविकास आघाडीची सरशी पाहायला मिळत आहे, त्यामुळे भाजपसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे.